नमस्कार मंडळी, आपण आज खेकडा या पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. या पुस्तकाचे लेखक आहेत ratnakar matkari. हे पुस्तक म्हणजे कथासंग्रह असून यामध्ये 11 वेगवेगळ्या कथा आहेत. जर तुम्हाला गूढकथा म्हणजेच मिस्ट्री स्टोरीज वाचायला आवडत असतील तर हे पुस्तक तुम्हाला नक्की आवडेल. मेहता पब्लिशिंग हाऊस यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. या कथा वाचत असताना तुम्हाला मानवी स्वभावाच्या विविध पैलूंचेही दर्शन होईल. तुम्ही एक कथा वाचायला सुरू केली तर ती तुम्ही अर्धवट सोडूच शकणार नाही, इतक्या इंटरेस्टिंग स्टोरीज आहेत या. चला तर मग सुरू करूयात. पहिल्या कथेचे नाव आहे खेकडा. ही कथा पोलिओमुळे कायमचे व्यंग आलेल्या एका मुलीची आहे. या मुलीची आई वारल्यानंतर तिच्या वडिलांना दुसरे लग्न करायचे असते, तेव्हा त्यांच्या प्रेयसीला ही अशी मुलगी म्हणजे एक अडचण वाटत असते. म्हणून ते दोघे मिळून या मुलीला आयुष्यातून बाजूला करण्यासाठी एक प्लॅन बनवतात. तर काय असतो हा प्लॅन, त्यात ते सक्सेसफुल होतात का, हे सगळं तुम्हाला या कथेमध्ये वाचायला मिळेल. कुणास्तव कुणीतरी ही दुसरी कथा आहे. ही कथा शामू नावाच्या मुलाची आहे. हा मुलगा दादा नावाच्या व्यक्तीसाठी भीक मागण्याचे काम करीत असतो. या दादाकडे शामूसारखीच आणखीही काही लहान मुले असतात. दादा या मुलांना रोज सकाळी ज्या ठिकाणी नेऊन बसवेल तिथे ही मुले दिवसभर भीक मागण्याचे काम करीत असतात. एक दिवस हा दादा शामूला रस्त्याच्या कडेला पडलेल्या मरायला टेकलेल्या एका अनोळखी बाईच्या शेजारी जाऊन बसायला सांगतो आणि तिला आई म्हण असे देखील सांगतो. म्हणजे चांगली कमाई होईल हा विचार त्याच्या डोक्यात असतो. तर खरंच कमाई होते का? काय झालेले असते त्या बाईला? त्या बाईला असे पडलेले पाहून या लहान मुलाच्या मनात जे काही विचार येतात ते वाचून त्याच्या निरागस मानसिकतेचे चित्र डोळ्यांसमोर उभे राहते. अंतराय ही तिसरी कथा आहे. जयंतची बायको माधवी, तिला जाऊन काही दिवसच झालेले असतात. तर एक दिवस या दोघांचा मित्र असलेला शशांक जयंतला खूप घाबरलेल्या अवस्थेत दिसतो. त्याच्या भीतीचे कारण असते माधवी, कारण माधवी शशांकला दिसली होती. तर खरंच माधवी शशांकला दिसली होती की त्याचा तो भास होता की आणखी काही? अशी ही क्युरिओसिटी वाढवणारी भयकथा आहे असे म्हणता येईल. चौथी कथा आहे कळकीचे बाळ. एका भयान अशा जंगलात डोंगर कपाऱ्यांमध्ये मुठभर लोकांची वस्ती असते. कळकी तिथेच राहणारी एक बाई असते. लग्नाला 7 वर्ष होऊन गेले तरी तिला बाळ झालेले नसते. सगळे उपाय करून झालेले असतात तरी कशाचाच फरक पडलेला नसतो.
एक दिवस वस्तीतली एक ओवाळून टाकलेली म्हातारी तिच्याकडे येते आणि तिला एक अघोरी उपाय सांगून जाते, तसेच मूल होण्याची खात्रीही देऊन जाते. पण कळकी मात्र तो उपाय ऐकून खूप घाबरते. तर कोणता असतो तो उपाय? कळकी तो उपाय करते का? काय होते पुढे? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेत मिळतील. पाचव्या कथेचे नाव आहे पावसातला पाहुणा. या कथेमध्ये एक पुराणवस्तू संशोधक पावसाच्या भीतीने एका घरामध्ये आश्रय मागण्यासाठी येतो. त्या घरामध्ये राहणारे नवरा बायको त्याला घरात बोलवतात. हा संशोधक ज्या कालदुर्गावरून आलेला असतो त्या दुर्गाविषयीची भीती आजूबाजूच्या भागात पसरलेली असते. कशामुळे असते ही भीती? असे काय घडलेले असते त्या दुर्गावर? हे सगळं तुम्हाला या कथेत वाचायला मिळेल. शाळेचा रस्ता ही नेक्स्ट स्टोरी म्हणजे सहावी कथा आहे. ही कथा सुनीला या शाळेत जाणाऱ्या 8 वर्षाच्या मुलीची आहे. सुनीलेला छोट्या छोट्या गोष्टींची खूप भीती वाटत असते. तिला स्वतःच्या मनाशीच बोलायची सवय असते. एक दिवस तिला शाळेत जात असताना खूप विचित्र अनुभव येतात. त्या दिवशी तिला खूप वेगवेगळ्या प्रकारची माणसे भेटतात. वाटेत दिसणाऱ्या इमारती तिला नवीन वाटत असतात. ती नेहमीचा रस्ता देखील चुकते. शेवटी ती शाळेत पोहोचते की नाही? असे सुनीलेसोबत का घडत असते? काय झालेले असते त्या दिवशी? खरंच कथा संपल्यावर देखील थोडा वेळ विचार करायला लावणारी अशी ही कथा आहे. सातव्या कथेचे नाव आहे ती, मी आणि तो. या कथेतला नायक पार्कमध्ये न्यूजपेपर वाचत बसलेला असतो. पेपरमध्ये त्याने 3 तरुणींची हत्या केलेला इसम मोकाट सुटल्याची बातमी वाचलेली असते आणि थोड्याच वेळात पार्कमध्ये बसलेल्या एका माणसाच्या हालचाली त्याचे लक्ष वेधून घेतात. तर कोण असतो तो माणूस? काही विचित्र वागलेला असतो का तो? हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ही कथा वाचावी लागेल. नीमाची नीमा ही आठवी कथा आहे. ही कथा नीमा नावाच्या मुलीची आहे. नीमाची आई गेल्यानंतर नीमा आपल्या वडिलांना सोडून कधीच कुठे राहिलेली नसते. पण कामासाठी तिच्या वडिलांना काही महिने बराच प्रवास करायला लागणार असतो. नीमाचे हाल होऊ नये म्हणून ते नीमाला त्यांच्या एका लांबच्या बहिणीकडे ठेवून जाण्याचा निर्णय स्वतःच्या आणि नीमाच्या मनाविरुद्ध घेतात. तर त्यांचा तो निर्णय बरोबर असतो का?
या कथेमध्ये तुम्हाला मनुष्याचा स्वभाव, त्याच्या आयुष्यात येणारे प्रसंग, आजूबाजूचे वातावरण यावर कसा अवलंबून असतो हे वाचायला मिळेल. नेक्स्ट स्टोरी म्हणजेच नवव्या कथेचे नाव आहे एक विलक्षण आरसा. ही कथा दोन बहिणींची आहे. एक बहीण देखणी, श्रीमंत, लोकप्रिय सिनेतारका, तिचे नाव मोहिनी देवी. तर दुसरी कुरूप, पांगळी, तिचे नाव माधुरी. वडील गेल्यानंतर मोहिनीनेच माधुरीला सांभाळलेले असते. तर कसं असतं त्या दोघींचं आयुष्य, कसा असतो त्या दोघींचा स्वभाव, कोणकोणत्या गोष्टी घडतात त्यांच्या आयुष्यात, त्या गोष्टींचा काय परिणाम होतो त्यांच्या नात्यावर, या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ही कथा वाचल्यानंतर मिळतील. दहाव्या कथेचे नाव आहे अल्बम. या कथेत तुम्हाला चार माणसांचे एक सुखी आनंदी कुटुंब पाहायला मिळेल. डॅडी, मम्मी आणि त्यांची दोन मुले. त्या घरात अजून एक व्यक्ती असते, ती म्हणजे त्या मुलांची दाई. ती दाई या घराचाच एक भाग झालेली असते. अचानक या सुखी कुटुंबाला दृष्ट लागल्यासारखी या घरातल्या माणसांवर संकटे यायला लागतात. या संकटांमुळे या माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त होते. कोणती असतात ही संकटे आणि या संकटांमागचे नेमके कारण काय असते, हे सगळं तुम्हाला या कथेत वाचायला मिळेल. शेवटच्या स्टोरीचे नाव आहे तुमची गोष्ट. खरंच नावाप्रमाणे ही कथा तुमच्या, माझ्या, कोणाच्याही आयुष्यात घडू शकते आणि आपणही ही कथा वाचताना स्वतःला या स्टोरीच्या पात्रांमध्ये इमॅजिन करायला लागतो. एवढं प्रभावशाली लेखन ratnakar matkari यांचे आहे. यातील काही कथांना हॉरर कथेची झलक पण तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही हे पुस्तक वाचलेले नसेल तर नक्की वाचा आणि वाचल्यानंतर तुम्हाला हे पुस्तक कसे वाटले हे मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी अशाच एका पुस्तकासोबत. Thank you.